तर या आईंनी इथे चूल पेटवले, आई आणि बाबा पण आहेत, चूल पेटवले. असं वाटतंय जसं की गावाला आलोय आपण, फुल गावची फिलिंग येते. तर सायलीने आता कॉफी बनवायला ठेवले. एवढं दूध ते ह्याच्यात काहीतरी पडलं बघ, ते काढ. दूध ठेवलं तिने कॉफी बनवायला. तर आपली सकाळ तर झाली. सकाळ सकाळ थोडं बाहेर गेलो होतो. कुठे गेलो ते? सकाळ सकाळ थोडं बाहेर गेलेलो हे आणायला. हे स्मार्ट स्विच आहे, 4 नॉड. 4 नॉड म्हणजे 4 वस्तू चालणार. वस्तू म्हणजे लाईक एक पंखा आणि बाकीचे ट्यूबलाईट्स किंवा अजून काय, म्हणजे TV वगैरे पण आपण हे करू शकतो, ऑपरेट करू शकतो. पण आता आपण लावणार आहे ह्या बोर्डला, ह्या बोर्डमध्ये लावणार आहे. तर ह्याच्यात ही आतली लाईट सिंगल, ही बाहेरची लाईट सिंगल आणि ही जी आपली मेन लाईट आहे ही, या दोन लाईट ते आणि हे हा पंखा आहे आपला. कारण की आपल्याला शूट वगैरे म्हणजे आपला व्हिडिओ वगैरे काढताना आहे ना हे करावं लागतं, का बोलतात त्याला, पंखा बंद करावा लागतो. कारण की पंख्याच्या आवाजाने नीट आपला हे आवाज जो बोलतोय आपण तो कॅप्चर होत नाही. तर आता हे ओपन वगैरे करतो आणि त्याच्यात इन्स्टॉल वगैरे करतो आणि तुम्हाला दाखवतो नक्की हे आहे काय. आता सायलीने देवपूजा करायला घेतले. तर राधे राधे सगळ्यांना, मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपली दिवसाची सुरुवात तर झालेली आहे. आज 10:30 वाजलेत, <laughs> थोडी लेट झाली पण झाले. आपला मिंचू बघा. ए खाली नको उतरू,
नाही नाही, लेट नाही झाली.
खाली नको उतरू. आपल्याला आहे ना हा दरवाजा बदलायचा आहे. बघतो मी कुठं भेटतोय कसा. हे भाडुत्री हात होते ना, म्हणून मम्मी पप्पाने असा घेतलेला. त्याची हालत बघा काय केले भाडुत्र्यांनी, सगळं खराब करून टाकलंय. मागे तर हे निघालंय पूर्ण, हे सगळं निघालंय, खालचं हे तर हे तुटलंच आहे सगळं. तर बघू आता कुठे चांगला भेटतोय का दरवाजा आणि बदलून टाकू एकदाचं, कारण की ना तो भरपूर जुना झाला आहे आणि एवढा काय खास लागत पण नाही. तर आता बघू, मी हे ओपन करतो, तुम्हाला दाखवतो काय आहे याच्यामध्ये. तर आता हिने खोलायला घेतलंय.
हां, होय होय, एवढीशी बॉक्स आहे, ही त्याची वायरिंग आहे. आतमध्ये काय नाही. अरे हे आहे ना वॉरंटी कार्ड वगैरे,
हा, ते
ते नको.
नको.
तर जेव्हा मी पहिल्यांदा आणलं हे, तर बायकोने पहिले काय बघितलं असेल सांगा. याची बघितली MRP. तर बायकोला आहे 7,000ला घेतलं. बोललो येड लागलंय 7,000ला गेला. वर्क्स विथ वायफाय, वायफाय आपल्याला याला कनेक्ट करावं लागणार आहे. ओके, वायफाय वगैरे, लोड किती घेतं, 100 वॉट्स वगैरे सगळं सगळं दाखवलं आहे. तर आता आपण बघूया याची वायरिंग वगैरे करूया, कसं चालतंय कळेलच. काय पाहिजे?
साखर साखर रात्री काढली आणले.
साखर पाहिजे. तर मी होय रात्री 5 किलो साखर मागवली. किती? 5 kg. आणि कितीला मागवली? कितीला मागवली असाल? 150 रुपीजला. 150 रुपयाला 5 किलो साखर. आणि आमची मॅडम बोलते मला विचारायचं ना एवढी महाग कशाला आणली.
तर बाहेर किती भाव चाललाय बघायला पाहिजे.
बाहेर 10 रुपये भाव असणार आहे का? किती असेल? 40 45. हे 30 रुपयाने पडले. अरे
सॉरी.
ही 30 रुपयाने पडले, त्यात पण म्हणते तुम्ही कशाला आणली, तुम्हाला सांगितलं मला विचारता येत नाही का, असं तसं. म्हणजे एकटा आणा ते आणावरनं ह्यांचे बोलणे पण आहे का? हां,
बघू ना आता मम्मीला विचारते किती रुपये किलोने
मग आता फोन कर ना, बघू आपण, दूध का दूध पाणी का पाणी.
करते ना फोन, थांबा ना.
हां, आता साखर हिला काढून देतो, हिला साखर पाहिजे काढून.
मेरे को लगी है भूक.
54 रुपयाला हे 3 आणि हे लिंबू घे ना याच्यात टाकायला.
हा थांबा ना, ते आपले ठेवून द्या, माझ्या इथे कांदा जळतोय.
वहिनी गेल्यात मावशींकडे आणि त्यांच्याकडे दूध आलं होतं, तर ते दूध बाहेरच राहिलेलं म्हणून मग आपण ते घेतलं आतमध्ये.
वहिनी आल्यावरती द्यावं लागेल.
हां, वहिनी आल्यावरती द्यावं लागेल. <coughs> तर आता हिने फोन केलेला मम्मीला की मम्मी 150 रुपयाला यांनी असे असे 5 किलो साखर आणले. तर मम्मीने घातले मला पण शिव्या, तिला पण शिव्या. तुम्हाला सारखीच ऑफर येते, तुम्हाला आम्हाला घेता येत नाही का, आम्ही काय घेऊ नाही शकत का? तर हिने बोलली रात्री 12 वाजता आणली. तर मम्मी बोलते 12 वाजता आम्ही पण उठलो असतो झोपेतनं, 150 रुपयाला साखर होती 5 किलो तर, आणि ते पण पॅकवाली, सुट्टी पण नाही. सुट्टी असती तरी चला विचार केला असता. पॅकवाली कसे रिफाईंडमध्ये असते, म्हणजे लाईक ते प्रोसेस केलेली असते पूर्ण आणि मग ते पॅक करतात. मग ती पॅकवाली होती म्हणून मग मम्मी अजूनच भडकली. मम्मीने हिच्या शिव्या घातल्या दोघांना आम्हाला. तर आता आम्ही ठरवलंय जे काय आणू ते सांगायचंच नाही, सांगायचंच नाही. कोण शिव्या खाईल मम्मीच्या.
नाही, तिला बघा भेटले ऑफर असेल ना तर तिला पण मागवून देते.
अरे ऑफर म्हणजे कसं माहिती आहे, 125 रुपीज ऑफ होते.
तिने काल 25
मग 150 प्लस 125 म्हणजे 275ला हे होती पूर्ण 5 kg plus ते एक हे सोड्याची बॉटल घेतलेली ड्युक्सची.
ते काय झालं, काल ते डीमार्टला गेलेले ना, तर 45 रुपये किलो साखर होती, म्हणून मम्मीने 1च किलो साखर आणली.
तर मग आणि मी 30 रुपयाने किलो आणले तर मला किती शिव्या घातल्या, मला किती बडबडली काल रात्री. बापरे बाप, तुम्हाला काय सांगू आता, एवढं मी मेहनतीने बघतो <laughs> कुठं कशात ऑफर आहे. आता हिने हे घेतले पोहे बनायला. आपली कॉफी अर्धवट राहिले, कॉफी वगैरे पिऊ. मिंचू भैया आपला खेळत बसतोय इकडे एकटाच. जर पंखा वगैरे लाव. अजून आपल्याला हे सेटअप करायचंय आपलं हे, प्लस आपण हे सेटअप केलंय काल मस्त, यातनं वायर घेतली तिथनं टाकली. आता एक बटन बंद केलं तर गुगल होम पण बंद होणार आणि आपलं हे पण बंद होणार स्पीकर. अजून आतला बोर्ड लावायचा, हा इथला आपला इथं बोर्ड लावायचा आपल्याला, कारण की अजून लाईट लागलेली नाही मंदिरात आपली. सगळं बाकी आहे, भरपूर बाकी आहे. तर हिने लिंबू घेतला, लिंबूची क्वालिटी तर चांगली आहे, चांगली आहे ना ग? हां खूपच चांगले आहे ना.
चांगले म्हणजे खूपच चांगले.
ते चोपनमध्ये ते पण ॲड आहे. <laughs> हां म्हणजे चोपन वेगळे आणि हे वेगळे नाही, हे चोपनमध्ये हे पण ॲड आहे.
हा का, चांगले तो, हे बघा रसवाले चांगले.
टाकते एकत्र पूर्ण, मला पण लागणार आहे.
हा मग टाकते ना, तेवढा छोटाच टाकते, ते पण आंबट आंबट. 54 भेटल्या म्हणून आंबट पोहे खाऊया काय.
<laughs> तर फ्रेंड्स आपलं गुगल होमचं पण पूर्ण झालेलं आहे, म्हणजे कनेक्शन्स वगैरे. तर आता एक मिनिट तुम्हाला दाखवतो. Okay Google, main light on करतो. ऑन झाले. आता आपला फॅन बंद होत आला आहे पूर्ण, थांबूया आपण एक मिनिट. तर आपला फॅन बंद आहे. ओके गुगल, फॅन ऑन करतो. फॅन ऑन झाला. <laughs> बायको हसते.
आता ती म्हणते मला काय उठायची गरज
नाही.
नाही. आणि मेन गोष्ट माहिती आहे का तुम्हाला काय? आता बघा, हे आपलं स्विच ऑन आहे, फॅनचं बंद, हे फॅनचं स्विच आहे आणि हे मेन लाईटचं आहे जी ती इकडे आहे. तर आपल्याला समजा आता मेन लाईट बंद करायची आहे, आपल्याकडे डिव्हाइस नाही किंवा लाईट म्हणजे डिव्हाइस आपला गुगलचा बंद आहे, आपण एकदा चालू करणार आणि एकदा बंद करणार की आपली मेन लाईट बंद. हे फॅन चालू आहे, हा बंद केला का फॅन पण बंद. आणि ही हॉलवेची लाईट आहे. आता हिला जायचं आहे मावशीला भेटायला ना. तर आता आपण डोअरचं बघायला चाललोय, कुठे नवीन डोअर वगैरे भेटतोय का बघू, तिकडे गेल्यावर समजेल. तर फ्रेंड्स संध्याकाळ झाले, आपली चहाची वेळ झालेली आहे. तर आपण गेलेलो डोअर बघण्यासाठी. डोअर आपण घेतलेला आहे, इथे ठेवला आहे, हा घेतला आपण. आता हे डबडं फेकायचं आहे आपल्याला. आणि आपल्याकडे माव आणि चिव आले, <laughs> माव आणि चिव आले. आणि हिने हे ठेवलं आहे ना दूध, हां आपल्याला कॉफीसाठी दूध वगैरे ठेवलेलं आहे. तर आता मिंचू तर नाही आपला, मिंचू आहे तिच्या मम्मीकडे बसलाय तो. तर आता मस्त कॉफी घेऊ. मस्त दुपारपासून पाऊस पडतोय, आता पण पडतोच आहे.
दुपारपासून पडतोय.
हां दुपारपासून पडतोय. तू घरात आहेस, तुला कळतं का?
मी झोपली होती ना.
मग मस्त दुपारपासून पाऊस पडतोय. आता आपण कॉफी पिऊ, कॉफीसोबत काय नाश्ता असेल नाश्ता करून घेऊ. आणि आता जवळजवळ तर सगळी कामं होत चालली आहेत. हे दरवाजा वगैरे चेंज करतो, सगळं सामान वगैरे आणलं आपण त्याचं, नवीन दरवाजाच लावून टाकू आता, काय करता, कारण की ते भरपूर खराब झालेला.
खाऊ आहे ते गेली मामाकडे.
तर
भरपूर खराब म्हणजे त्याच्यावर आम्ही जर कुठे बाहेर फिरायला वगैरे किंवा गावाला बिवाला गेलो तर एक लात चोराने मारली तरी निघून जाईल. घरात एवढं सामान आहे.
मग काय,
आणि त्यात आमचं घर अशा साईडला आहे की चोर 2-3 दिवस झोपून पण जाईल घरात तरी कळणार नाही चोरी झाली या घरात.
तर आता मस्त चहा आणि नाश्ता करून घेतो आणि आता डायरेक्ट संध्याकाळच्या जेवणाचं बघून घेतो. तर फ्रेंड्स आपली केस भरपूर वाढलेली आहेत आणि आपला कार्यक्रम पण जवळ येत चालला आहे. म्हटल्यावर बोललो हिला की आपण केस कापून येतो मी आता. आता चाललो केस कापायला आणि मग केस कापून मी कसा दिसतो ते मला नक्की सांगा. काय का सांगशील ना?
ऑब्विसली, कारण माझा भाऊ केस कापणार आहे आणि त्याचा आनंद जास्त मला, भाऊ कापणार आहे.
हां तर आता येतो केस कापून.
इसको फेंक मत, कुछ बना है काट के ना रख ले। मुझे बोला था बड़ा ही है।
यश आपले केस कापतोय.
तर फ्रेंड्स, आपण केस वगैरे कापून आलो आहे, चांगली तर दिसतच असतील. अजून सायलीला आपण दाखवलेलं नाही, तिला व्हिडिओ कॉल केलेला पण तिने काय उचलला नाही. मग तिचा परत कॉल बॅक आलेला आपल्याला, तेव्हा आपण थोडं केस वगैरे धुत होतो, वॉश करत होतो, कारण की थोडे थोडे केस तर असतात केसांमध्ये, मग ते आवडत नाही आपल्याला, म्हणून मग केस वगैरे मस्त धुवून घेतली. आता वाजलेत 8:45, तर जाईल तिच्याकडे, तिच्याकडे म्हणजे मम्मीकडे येते आता, तर जाईल तिच्याकडे जेवणासाठी, तेव्हा तिला विचारेल कशी केस कापलेत. तिच्या भावाने कापलेत. ॲक्च्युली तो शिकतोय, जसं जसं शिकतोय तसं इम्प्रूव्हमेंट होत चालले. मस्त केस तर मस्त कापलेत, फेड वगैरे बरोबर दिले. तर आपण परत जेवण झालोय. <laughs> तर मस्त आता थोडा वेळ बघतो काय टाइमपास वगैरे करतो आणि मग जातो सायलीकडे जेवायला.
अरे वा, आवडले का?
चांगले तुला आवडले का?
हा,
दुसरं कोण बघणार मी अशी कशी डोळ्यात असं वर बघू?
आई बघले का नाही कशी केस कापले? कापलीत का चांगली?
कापले लय टाइम लावतो म्हणजे त्या हात नाही ना बसलेला. होय, हा कसा बघतोय माझ्याकडे?
वरची केस बरोबर आहेत का?
हो, कसा बघतोय माझ्याकडे? काय आलं मिंजू,
हा, म्हणजे नुसता झोपा काढतोय.
काय आलं? काय
तन्वीला सांगितलं का?
जेवायचं?
हा, आता जेवायचं तर म्हणूनच फोन केला आणि घेतलंय खाली. आता तुम्हाला मला बोलत असतात तू ब्लॉग करत नाहीस, ब्लॉग काढत नाहीस, ब्लॉग काढत नाही.
चला.
आणि मग मी ब्लॉग काढायला घेतलं की असं माझा मोराल डाऊन करत असतात. हे असं चालू असतं. चालू जाऊ दे, यांचं चालूच राहील. आता झाली आहे मम्मीकडनं, वाजलेत 10:45, म्हणजे वाजत आलेत 10:45. आज मम्मीकडे मस्त टोमॅटोचा सार आणि भात होता, मस्तपैकी खाल्ला दोघांनी पण. आणि आलोय घरी. त्यांना म्हटले आता हंतरून करा आणि तेवढं त्या मिंचीला खेळवून ॲक्टिव्ह करा, कारण आज मिंचूने दुपारपासनं फक्त आणि फक्त झोप काढले, कारण मिंचू आमचा नाईट शिफ्टला जातो, आता तो कामाला जाईल आहे ना हो, का नाही?
मग काय.
तर मग ठीक आहे, आता आपला कार्यक्रम पण लवकरच आला आहे, तर त्याचेही ब्लॉग आता आपल्या चॅनलवरती येत जातील. तर ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि प्लीज चॅनलला शेअर करा. आणि ते चॅनलच्या खाली यांनी तुम्हाला सांगितलं आहे काय ते कमेंटमध्ये हाईपचं ऑप्शन आलं आहे ते नवीन, ते करा, जेणेकरून आपले व्हिडिओ तुमचे आपले म्हणजे जे काय चाललं आहे ते व्हिडिओ अजून आपले जास्त फॉरवर्ड होतील, लोकांपर्यंत पोहोचतील. तुमची एक हेल्प होईल आमच्या म्हणजे एक ब्लॉग पुढे जाण्यासाठी, अजून त्याला शेअर भेटण्यासाठी. तर अजून पण खूप खूप छान छान ब्लॉग आता येत जाणार आहेत, तर त्यासाठी ब्लॉग पूर्ण बघत जा आणि लाईक कमेंट शेअर करायला विसरत जाऊ नका. आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राधे राधे.